पुष्पा 2 सिनेमा पाहण्यासाठी प्रेक्षकांची सोनई परिसरातील वंजारवाडीतील कल्याणमच्या आयलेक्स या सिनेमागृहावर गर्दी दिसून येत आहे. निसर्गरम्य परिसर, सुसज्ज दोन स्वतंत्र सिनेमा हॉल परिसर, स्वच्छता, शिस्त व शांतता, सुरक्षितता या बाबींमुळे आयलेक्स सिनेमागृहात प्रत्येक चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांची पसंती असते. दररोज 5 शोमध्ये पुष्पा 2 सिनेमा सुरू असल्याची माहिती आयलेक्सचे संचालक ईश्वर दराडे यांनी दिली आहे. तिकीट बुकिंगसाठी सिनेमा ऑपरेटर देविदास बडे व गोविंद माळी कदम पाहत आहेत. अल्लू अर्जुनच्या पुष्पा 2 चित्रपटाची सध्या संपूर्ण देशभरात चर्चा सुरू आहे. 5 डिसेंबरला संपूर्ण जगभरात हा चित्रपट प्रदर्शित झाला. हा चित्रपट प्रदर्शित होताच पहिल्याच दिवशी बॉक्स ऑफिसवर प्रेक्षकांना पुष्पराज पाहायला मिळाला होता. प्रदर्शनाआधीच हा सिनेमा 1000 कोटींची कमाई करेल अशी अपेक्षा निर्मात्यांना होती. तो अंदाज खरा ठरला असून जगभरात या चित्रपटाने 2000 कोटीपेक्षा अधिक कमावले आहेत. दाक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुनची मुख्य भूमिका असलेला पुष्पा 2 चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर नवनवीन रेकॉर्ड्स करत असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 2 वर्षांपासून या चित्रपटाच्या प्रदर्शनाची प्रेक्षक आतुरतेनं वाट पाहत होते. 2021मध्ये पुष्पाचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. यानंतर आता तब्बल 3 वर्षांनी आलेला पुष्पा 2 बॉक्स ऑफिसवर अधिराज्य गाजवत असल्याचं पाहायला मिळतंय.
क्या कह रही थी? चाचा को कोई फर्क नहीं पड़ता? तेरे साथ बदतमीजी की ना, अब देख तांडव.